काँग्रेसमधील यंग ब्रिगेड नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना भाजपने काँग्रेसलाही सुरुंग लावलाय. काँग्रेसच्या मिलिंद देवरानंतर आता सुशीलकुमार शिंदे आणि त्यांची कन्या प्रणिती शिंदे यांना भाजपकडून ऑफर आली आहे, अशी माहिती खुद्द सुशीलकुमार शिंदे यांनी दिली आहे. यामुळे काँग्रेस पक्षही आता फुटणार का, असा सवाल उपस्थित होतोय. यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले सुशीलकुमार शिंदे यांनी केलेल्या विधानामुळे एकच राजकीय खळबळ उडाली आहे. नेमकं प्रकरण काय, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. अक्कलकोट येथील कार्यक्रमात कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की, माझा 2 वेळा पराभव झाला असला तरीही प्रणिती शिंदे आणि मला भाजपकडून आमच्या पक्षात या असं सांगितलं जात आहे. मात्र काँग्रेस आमच्या रक्तात आहे, आम्ही कधीही काँग्रेस सोडून जाणार नाही, असं स्पष्टीकरण सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी दिलंय. यामुळे मॅटर इथेच संपतो असं नाही. सुशीलकुमार शिंदे यांनी केलेल्या या विधानाचं टायमिंगही खास आहे. सोलापूर लोकसभेच्या जागेसाठी प्रणिती शिंदेंचं नाव चर्चेत आहे, तर भाजपकडून याच जागेवर 2 वेळा सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झालाय. आपल्या लेकीसाठी जोरदार फिल्डिंग शिंदे लावतायत असंच या विधानाचा अर्थ काढला जातोय. यापूर्वी सुशीलकुमार शिंदे यांनी निवृत्ती जाहीर केली आहे. प्रबळ दावेदार म्हणून काँग्रेस प्रणिती शिंदेंचा विचार करणार का, असा सवालही उपस्थित केला जातोय. अशातच सुशीलकुमार शिंदे यांनी केलेलं विधान चर्चेचा विषय ठरतोय. सुशीलकुमार शिंदे भाजपमध्ये आल्यास स्वागत करू असं भाजप नेते गिरीश महाजन यांनी जाहीर करून टाकलंय. यामुळे काँग्रेसची एकनिष्ठ असलेले सुशीलकुमार शिंदे यांना पुढील ऑप्शनही ओपन असल्याने लोकसभेच्या निवडणुकीवेळी नेमकं कशा प्रकारे राजकीय डाव रंगतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.